जी त्याच्यावर सूचना हरकत मागवलेल्या आहेत आणि सध्या जे सूचना हरकती नोंदवण्याचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये जे अडथळे विरोधी पक्ष नेत्या आहेत म्हणून मी माझं कर्तव्य म्हणून त्यांच्याकडे मग काही सूचना केलेल्या आहेत त्यांच्या बैठकीमध्ये काय ठरणार आहे किंवा त्याची मला कल्पना नाही माझं एक म्हणणं आहे की हा जो जटील प्रश्न आहे आपला हा जटिल प्रश्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला जर आपण वापरला तर हा मिटू शकतो आता कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला आता अलीकडे पंचवीस जानेवारीला त्यांना भारतरत्न दिलेला आहे ते मुख्यमंत्री होते दोन वेळा आणि तो एक फॉर्मुला आणला होता तो फॉर्मुला काय होता की ओबीसीचं जे आरक्षण आहे ते त्याने ते विभागून दिलं होतं तेच आपल्याला करता येईल आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षण आहे समजा आपल्या ज्याच्यामध्ये एकोणीस टक्के आरक्षण आहे त्याच्यामध्ये आपल्याला भटके विमुक्त यांना ऑलरेडी दिलेलं आहे आपण आता बाराबोरचेदाराला एकोणीसमधून काही द्यायला पाहिजे आणि आमचे माळी तेली आणि कोळी वगैरे त्यांना काही दे पर्सेंटेज द्यायला पाहिजे आणि त्यानंतर कुणबी मराठा लेवा पाटील पाटीदार आणि राजपूत त्यांचा एक ग्रुप करून त्यांना जर वेगळा दिलं तर हा प्रश्नच मिळतो धक्का लागत नाही आणि हे राज्यकर्त्यांना का कळत नाही का त्यांना तुम्ही भारत रत्न देता आणि त्याचा फॉर्म्युला तुम्ही बघत नाही पण त्यानंतर आपल्या आपल्याच महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईकांनी जो फॉर्म्युला म्हणजे त्यांनी ओबीसीना वेगळं दिलं होतं आणि भटके त्यांना वेगळं दिलं होतं त्यानंतर मान्य शरद पवार साहेब ज्यावेळेस त्याने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तीस वर्षापूर्वी आपल्याकडे मंडल आयोग लागू केला त्यावेळेससुद्धा त्यांनी अपकड केलेला आहे त्यावेळेस जसं आता मी बोलतो तसं मी तीस वर्षापूर्वी बोलत होतो लिहित होतो मी पण पत्रकार होतो त्यावेळेस मला साहेबांनी बोलवून घेतलं होतं सर्वपक्षीय बैठक हा मुद्दा मांडला मी आणि त्याप्रमाणे अपकडे केलेलं आहे भटक्यांना आपण अडीच टक्के दिलं विमुक्तांना तीन टक्के दिलं दंगला साडेतीन टक्के दिलं वंजाराला दोन टक्के दिलं आणि एकोणीस टक्के आपण ओबीसीला ठेवलं आता एकोणीस टक्क्यामध्ये कुणबी ऑलरेडी आहेत पण आता मराठा मुद्दा आम्हीसुद्धा कुणबी आहोत द्यायला पाहिजे त्यांना आणि मी तर म्हणतो नो, नुसते शोध नोंदी वगैरे शोधण्यात काही तथ्य नाही आहे इंटायर मराठा इंटायर मराठा हे तत्सम आहेत म्हणजे कुंभीच आहेत त्यांना विद एका स्ट्रोकमध्ये एका जी आरने हे तत्सम आहेत हे जाहीर करून त्यांना ओबीसीमध्ये टाकायला पाहिजे आणि ओबीसीमध्ये टाकताना कुणबी मराठा आणि देवा पाटील पाटीदार यांचा एक ग्रुप करून त्यांना सात आठ पर्सेंट दहा पर्सेंट जे काही त्यांच्या वाट्याला येईल ते त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे ज्याच्यामुळे हा प प्रश्न पष्ट मिटेल नारायण रानाने छगन भुजबळ विरोध करता ये का समजा पुष्पाळांची भूमिका नेमकी टेकडी आहे विरोधाची आहे ती टक्केवारी यामुळे कमी होते आरक्षणात भुजबळाची भूमिका मला का पटत नाही ते किती आता मोर्चे काढतील समजा खूप मोर्चे काढतील आंदोलन करतील मोठ भाषण करतील टाळ्या वाजवतील घरी निघून त्यांच्या हातात काहीच नाही ते काही करू शकणार नाही हे हा याला कुठे कोर्टात चॅलेंज होणार नाही हा जिया कुठेच काही होणार नाही त्यांना जर सर्टिफिकेट त्यांच्याकडे कुणब्याचे मिळाले तर त्यांना दाता निश्चितपणे मिळेल आणि मग भूतबाळ साहेबांनी थोडा अभ्यास केला पाहिजे कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय वसंतराव नाईकांनी कसं दिलं आपल्या शरद पवार साहेबांनी कसं त्या मंत्रिमंडळात होते ते त्यांना तेवढं जर कळत नसेल तर त्यांनी या ओबीसीचा नुकसान करू नये ओबीसीचं नेतृत्व त्यांनी करू नये आणि मी म्हणतो की तुम्ही सरकारमध्येही आहात तुम्ही राजीनामा देत नाही आणि तुम्ही बाहेर एक सांगता आज काय तुमचं चाललं आहे माहीत नाही तुम्ही शेवटी कुठे जाणार आहे तुम्ही बी जे पीकडे घेऊन जाणार नाही ना शेवटी तुमचं काय उद्देश काय तुमचं ठरलेलं आहे एकाने मराठ्याचा झेंडे उठत्यात आहेत आणि दुसऱ्याने ओबीसीचं बघायचं आणि लोकांना मूर्ख बनायचं तिकडे मराठा नाही बनवा आणि ते ओबीसी ना बोलवा असं चालणार नाही आम्ही चालू देणार नाही मी भुजबळ साहेबांचा माझ्या दुश्मान नाही पण ते चुकीचं काम करत आहे त्यांच्यामुळे माझा जो फॉर्म्युला आहे जो ज्याला आपण म्हणतो की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला तो थांबलेला आहे तो जर मिळाला तर निश्चितपणे या सगळ्या समाज घटकाला न्याय मिळेल छोट्या छोट्या समाज घटकाचं जे अन्याय झाला आहे आता त्यांच्या ताटातली सतरा भाकरी तुम्ही एका दमाने ओरड ओरडून नेलेलं आहे मराठा समाजाने ते न होता त्याच्यापैकी दोन तीन भाकरी चार पाच भाकरी काय पाहिजे ते घ्या तुम्ही पण बाकी तर ठेवा आमच्या बारा बोलतेदारांना काहीच न ठेवता आणि म्हणून भुजबळ साहेबांना आपल्या मार्फत माझी विनंती आहे त्यांनी फक्त कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय त्याचा अभ्यास करावा म्हणून तर